शेतीला लाईट आणि पाण्याची व्यवस्था करून दुष्काळ निधी शेतकऱ्यांना ताबडतोब द्या, कर्नाटक राज्य रयत संघटना कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांची मागणी. आज मंगळवार दिनांक 2/4/2024 रोजी बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर लाखो शेतकऱ्यांच्या विराट मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मारून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलं. या मोर्चासाठी बेळगाव, विजापूर, गुलबर्गा, कारवार जिल्ह्यातून हजारो लाखो शेतकरी उपस्थित होते. तसेच बेळगाव जिल्ह्यातील मठाधीश यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या मोर्चासाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री सुनाप्पा पुजारी, शशिकांत पडसलगी, मल्लाप्पा अंगडी, प्रकाश नाईक, निपाणीचे मधुकर पाटील, शिवाजी वाडेकर, मयूर पवार, आसमायम सुनीता रेखानवार, सुरेश वाली तसेच कर्नाटक राज्य रयत संघटनेचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने हजर होत्या. बेळगाव जिल्हाधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर कर्नाटक राज्याचे संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात आपला आक्रोश व्यक्त केला.
कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे रयत संघटनेच्या वतीनं, कारण आता लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि सगळ्या पक्षाचे लोक निवडणुकीच्या कामामध्ये लागलेले आहेत. आता एवढं ऊन पडलेलं आहे, विहिरींना पाणी नाही, बोरना पाणी नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, चारा नाही आणि अशा परिस्थितीत कुठल्याही पक्षाचा नेता या शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, फक्त निवडणुकीच्या कामामध्ये गुंतलेला आहे. म्हणून ते आम्ही सरकारला जागे करण्यासाठी आम्ही शेतकरी इथं आलेलो आहोत की पहिला आमच्या जनावरांनी चाऱ्याची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा आणि तुम्ही जे दुष्काळ जाहीर केलेला आहे कुठल्याही सरकारनं, मग ते केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार, भाजप सरकार असू दे, काँग्रेस सरकार असू दे, दुष्काळ नुसता जाहीर केलेला आहे, कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपये सुद्धा मिळालेला नाही. म्हणून ताबडतोब सरकारनं काय करायला पाहिजे, शेतकऱ्यांना जे दुष्काळ निधी जाहीर केला ते दुष्काळ दिलेला पाहिजे, पाण्याची व्यवस्था केलेली पाहिजे आणि मग शेतकऱ्यांच्या दारात मत मागायला तुम्ही यायला पाहिजे. एवढ्यासाठीचा आमचा आज मोर्चा आहे. विविध समस्या आहेत, लाईटचा प्रश्न आहे, बाकीचं आम्ही कर्ज माफ करा, व्याज माफ करा म्हणून सांगितलंय. मार्चमध्ये वसुलीला शेतकऱ्यांनी आमच्या अडचणी झालेल्या आहेत, वसुली थांबवा म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे मिटिंग केलेली आहे, मात्र ही जी वसुली चाललेली आहे ही थांबली पाहिजे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त करून सरकार सवलती द्यायला पाहिजे. जर ते नाही दिलं तर आज आम्ही ठिय्या आंदोलन करण्यासाठी इथं आलेलो आहे.
कोणकोणत्या भागातून शेतकरी आलेले?
आता शेतकरी चिकोडी, निपाणी, अत्ती, कागवाड, रायबाग, खानापूर, बेळगाव जिल्ह्यातून, शिवमोगा विविध जिल्ह्यातून, उत्तर कर्नाटकातून मेन मेन पदाधिकारी आलेले आहेत, शेतकरी आलेले आहेत, महिला आलेले आहेत, स्वामी आलेले आहेत.
ದಯವಿಟ್ಟು ಈ ಕಡೆ ಸೈಡಿಗೆ ಬಂದು ಕೊಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಲೀಡರ್ಗಳೆಲ್ಲ ಬಿಡ್ರಿ, ಈ
स्वामीजी आता गायीसनी चारा नाही आहे, त्यांचं अनुदान बंद केलेलं आहे. स्वामी सुद्धा इथं आमच्या रयत संघटनेमध्ये पाठिंबा दिलेले आहेत. त्यांचं सुद्धा ते गायींचं आहे ते त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, गायींना चारा मिळाला पाहिजे, सरकारचं अनुदान मिळालं पाहिजे, एवढ्यासाठी आम्ही आलेलो आहे.
ಪೊಲೀಸ್ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ, ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗಾಡಿ ಬರತಾವು, ಗಾಡಿಗಳನ್ನ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರು ಬಹುಶಃ ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡ್ಯಾರ.
मी राजू पवार, कर्नाटक राज्य रयत संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष.
ಆಮೇಲೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಗಾಡಿ ಯಾವಾಗ ಬಿಡಾಕ್ ಹೇಳಿರ್ತೇವೆ.
या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.